जय शिवराय मंडळी, मी पत्रकार Amrut Zambare, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आज आपण आहोत वाडेगाव येथील तुकाईगड या ठिकाणी. तर इथे आज हिंगणी गावचे कुलस्वामिनी नवरात्र उत्सवाचे जे मंडळ आहे, तर गेले 3 वर्ष झाले ते या ठिकाणी येतात आणि या ठिकाणावरून ते ज्योत घेऊन हिंगणी गावाकडे प्रस्थान करत असतात. तर हे आजचं त्यांचं तिसरं वर्ष आहे. तर काय सांगाल सर याबद्दल?
सांगायला अतिशय आनंद वाटतो की गेल्या 3 वर्षापासून सगळ्या महिलांचं सहकार्य आहे की त्यांनी त्यांच्या स्वइच्छेने ठरवलं की आपल्याला देवीबद्दल भावना आहे, त्या हिशोबाने शारदा सगळ्यांच्या मनामध्ये आहे, त्या हिशोबाने त्यांनी ठरवलं की इथं येऊन आपल्याला कार्यक्रम करायचा आणि ज्योत पायी घेऊन जायची. मला खरंच धन्यवाद वाटतं की सर्व आमच्या माता भगिनींचं काय त्यांनी वेळात वेळ काढून सर्व हे कार्यक्रम उपक्रम त्यांच्याच कल्पनेतून राबवला आहे. त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो.
आणि तुम्ही तुकाई देवस्थानच का या ठिकाणी येत आहे म्हणजे हे केलं?
गेले एक 9 किलोमीटर आमचं हिंगणी गाव आहे आणि महिलांच्या सोयीसाठी आणि तुकाई हे देवस्थान नावाजलेलं देवीचं मंदिर आहे, त्या हिशोबाने सर्वांनी ठरवलं की इथनंच ज्योत पेटून न्यायची आहे.
आणि ज्या वेळेला इथून ज्योत नेतात त्यावेळेला सगळ्या महिलाच घेऊन जातात का जसं की हे करतात पुरुष तसं?
नाही, नाही. नाही नाही, सर्व महिलाच ज्योत घेऊन जातात, पुरुष नाही घेऊन जात.
म्हणजे आता तुम्ही सगळ्यांनी उपवास केले असतील, मग चप्पल वगैरे न घालता एवढ्या उन्हात तानाचं तुम्ही हे करत असताय?
हो. हो. हो.
ओके. आणि हिंगणीमध्ये तुमचा कसा उत्सव असतो 9 दिवसाचा, काय नियोजन असतं?
हिंगणीमध्ये 9 दिवस 9 कार्यक्रम असतात आमचे, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात आणि शेवटच्या दिवशी मिरवणुकीत सांगता होती देवीची.
अच्छा.
हो.
मग यातून तुम्हाला असं वाटतं की हिंगणीमध्ये एक असं कायमस्वरूपीचं एक भक्कम असं देवीचं मंदिर असावं, दरवर्षी तुम्ही हे करताय तर?
नाही, आमच्या गावामध्ये भरपूर मंदिर आहेत. पुरातन गाव आमचं हिंगणी गाव, नावाजलेलं गाव आहे, त्याच्यामध्ये देवीची मंदिरं पण आहेत.
तर आपण पाहताय माझ्यासोबत आज हिंगणी गावच्या काही महिला आहेत. तर ज्योत या ठिकाणावरून तुकाईगडावरून त्यांनी प्रज्वलित केलेली आहे आणि इथून ते आता प्रस्थान करणार आहेत. ताई, काय सांगाल याबद्दल?
सांगायला अतिशय आनंद होतोय की गेल्या 3 वर्षापासून आम्ही तुकाई मंदिरापासून ज्योत प्रस्थान करत आहोत आणि यामध्ये संतोष भाऊंचा आमचा सहकार्य असल्यामुळे आम्ही हे करू शकतो. आणि ही ज्योत फक्त आम्ही महिला घेऊन जातो, पुरुष किंवा मुलं यांचा कोणाचाही यामध्ये सहभाग नसतो. आणि मेन म्हणजे आमच्या वाडीतील सर्व महिला यामध्ये सहभागी असतात आणि ज्योत नेल्यानंतर मोठ्या थाटात आम्ही हा नवरात्रीचा सण साजरा करत असतो.
ओके. आणि जे संतोष भाऊ, जे तुम्ही म्हटले की सहकार्य असतं, ते 9 दिवसाचे जे 9 कार्यक्रम असतात त्याचं स्वरूप कसं असतं?
लहान मुलांसाठी संगीत खुर्ची वगैरे ठेवतो, कधी डान्सचे कार्यक्रम वगैरे असतात आणि मुलांना खेळण्यासाठी उत्साह यावा याकरता सगळ्या महिला एकत्र येतात. त्याचप्रमाणे दांडिया पण आमच्यामध्ये होत असतात.
म्हणजे चला, या निमित्ताने तरी महिला वर्ग एकत्र येऊन एक धार्मिक कार्य चांगल्या पद्धतीने करतात. आणि असंच तुम्ही इथून पुढेही दरवर्षी वाडेगाव या ठिकाणावरील तुकाई गडावरती येऊन दरवर्षी आपली नवरात्रीची जी ज्योत आहे ती प्रज्वलित करून घेऊन जावं, हीच आमची अपेक्षा.
चंडमंडमदतो.
पूर्व दिया जातो, वंश सूर्याला जातो. घालून पाया सरी, घालून चरणात सरी, आईने केला रहिवासी. आनंदी जय देव. जय रामाचे भवानी कृपाळू, सावळे रामाची माता. आरती ओवाळू, मन भावे ओवाळू, मूळ मायरी आनंदी जय देव. शेवाळ तळ तिथं अंबित ठाण, मूळ मायेत ठाण. ते नांदले ऋषी, ते नांदले ऋषी, मल्हार मार्तंडराव. अवधूतराव, चरणी मागतो ठाव, चरणी मागतो ठाव. देखील मूळ पीठ, पाहिलं मूळ पीठाई हरला शिंगाग. आनंदी जय देव. जय रामाजे भवानी कृपाळू, सावळे रामाची माता. आरती ओवाळू, मन भावे ओवाळू, मूळ मायरी आनंदी जय देव. शिनगार पिवळा उभी रावळाद्वारी, उभी देवळाद्वारी. जय जयकार होतो, आनंदकार होतो, माहूर मार्तंडापुरी. पंचसत्वाहून देवी तुझी गाऊ आरती, आम्ही तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडणी, दोन्ही कर जोडणी, आईच्या लागू चरणी. आनंदी जय देव. जय रामाचे भवानी कृपाळू, सावळे रामाची माता. आरती ओवाळू, मन भावे ओवाळू, मूळ मायरी आनंदी जय देव. घाट शिळावर अंबिका उभी राहसी, भवानी उभी राहसी. शिळेवर राहून, शिळेवर राहून वाट बघता पाशी. लेकर बाळ भक्ता सामुराईशी, आई सामुराईशी. उचलून कडेवर घेऊन, उचलून कडेवर घेऊन आपल्या रावणा दाशी. आनंदी जय देव. जय रामाचे भवानी कृपाळू, सावळे रामाची माता. आरती ओवाळू, मन भावे ओवाळू, मूळ मायरी आनंदी जय देव.
परडी हातात आईची परडी हातात, नौखंडाचा राजा, नौखंडाचा राजा आई बसली रावळात, आनंदी जय देव. जय रामाचे भवानी कृपाळू सावळे रामाचे मात. आरती ओवाळू मन भावे ओवाळू मोर माई आनंदी जय देव. पायाने कोल्हार वाद्य वाजे कुळकुळ, वाद्य वाजे कुळकुळ, कुत्र्यांचा झणकार संबराचा नाद अंबा चाले वेल्हाळ. सावळे सूरत अंबिका देखली डोळा, भवानी देखली डोळा. गेली सर्व लाली, गेली सर्व लालाळीचा गळा शोभे माळ, आनंदी जय रामाचे भवानी कृपाळू पंत सावळे रामाचे मात. आरती ओवाळू मन भावे ओवाळू मोर माई आनंदी जय देव. आरतीचे पावन देवा पंढरीचे रान, देवीचा अंगणी बोलाविले, आईचा अंगणी बोलाविले, बोलाविले आई. पाटेच्या गजरी अश्वत चरणी गलोळ तसे, पितांबर चरणी गलोळ तसे, डोळे पितांबर गळा रुद्राक्षाची माळ. विठ्ठल सावळा येईले घरा, पांडुरंग सावळा येईल घरा, येईल घरा माझ्या घेईन विश्रांती. राजा राम माऊली कधी भेट, श्रीरंग माऊली कधी भेट, आरतीचे पावन देवा पंढरीचे रान. देवीचा अंगणी बोलाविले, आईचा अंगणी बोलाविले. बोला राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की.
अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.